नमस्कार, आज आपण सात ते चोवीस महिन्यांच्या लहान बाळांकरता घरगुती पौष्टिक सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर बघा, सर्वप्रथम इथे मी दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. सेम साईजच्या वाटीने सेम प्रमाणामध्ये मखाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे मखाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी ते गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण दोन वाटी मखाणा घालूयात. तर मखाणे जे आहेत ते आपल्याला अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. हे मखाणे भाजण्याकरता साधारणतः आपल्याला सहा ते सात मिनिटे लागतात. लो गॅसवरती भाजल्यामुळे मखाणे अगदी क्रिस्पी असे होतात. मखाणे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की बाळाच्या शारीरिक विकासासाठी मखाणे अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे. तसेच हे खाल्ल्याने बाळाची इम्युनिटी देखील अगदी वाढते, प्रतिकारक शक्ती वाढते, तसेच शारीरिक विकासही अगदी छान होतो, बाळाचं वजन वाढतं. तर बघा, मखाणे इथे अगदी क्रिस्पी असे झालेले आहेत. मी तुम्हाला फोडून दाखवते एक मखाणा. बघू शकता, मखाणा अगदी क्रिस्पी असा झालेला आहे. यानंतर इथे मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. हे पोहे अगोदरच स्वच्छ असे निवडून घ्यायचे, चाळून निवडून घ्यायचे. तर सेम प्रमाणामध्ये आपण जितका मखाणा घेतला होता तितकेच पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे घेतलेले आहेत काजू आणि बदाम. तर सोळा बदाम आणि बारा काजू घेतलेले आहेत. हे देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्याच कढईमध्ये आपण दोन वाट्या पोहे टाकूया आणि हे देखील अगदी मीडियम गॅसवरती म्हणजेच लो गॅसवरती पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. पोहे भाजण्याकरता देखील साधारणतः सहा ते सात मिनिटे लागतात. लो गॅसवरती आपण पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. अधूनमधून सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून पोहे करपणार नाहीत. तर बघा, इथे पोह्याचा कलर चेंज झालेला आहे आणि पोहे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर पहा, इथे मी तुम्हाला हातावरती पोहे थोडे कुस्करून दाखवते. बघू शकता, पोहे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण काजू आणि बदाम भाजून घेऊयात. तर काजू आणि बदामामध्ये देखील खूप सारे न्यूट्रिएंट आहे, पोषक तत्वे आहेत, जे की बाळाच्या शरीरासाठी खूप सारे फायदेशीर आहेत. त्यामुळे याचा वापर या सेरेलॅकमध्ये जरूर करावा किंवा मग सेपरेट ड्रायफ्रूटची पावडर देखील तुम्ही बनवली तरी देखील चालेल. तर बघा, आपण काजू आणि बदाम देखील लो गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. याचा कलर बघू शकता, जरासा चेंज झालेला आहे आणि अगदी खमंग असे आपण काजू आणि बदाम भाजून घेतलेले आहेत. लगेचच आता आपण हे कढईमधून काढून घेऊयात.
तर आता इथे आपण हे सर्व जिन्नस आहेत ते थंड करायला ठेवले होते आणि थंड झाल्यानंतर बघू शकता आणखीनच कुरकुरीत असे हे जिन्नस झालेले आहेत. आता आपण हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर जास्त प्रमाणामध्ये आहे त्यामुळे मी ते मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे सर्व जिन्नस म्हणजे हे सर्व साहित्य टाकून घेऊया. याचं झाकण लावून घेऊया आणि मिक्सरला आपण याची बारीक अशी पावडर करून घेऊया. तर बघा इथे आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि याची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी पावडर आहे ते पीठ चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. यामुळे यामधले काही रवाळसर कण असतील ते निघून जातील. तर बघा आपण इथे सर्व पावडर आहे ती चाळून घेऊयात. आता यावरती तुम्हाला जरासे रवाळसर कण दिसत असतील ते काढून टाकायचे आहेत. तर बघा मस्त असं आपलं अगदी घरगुती पौष्टिक सेरेलॅक तयार झालेले आहे. हे सेरेलॅक आपण एका हवाबंद डब्यामध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही आठ ते दहा दिवस हे सेरेलॅक आठवडाभर असं या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा बनवू शकता. प्रवासामध्ये देखील तुम्ही हे सेरेलॅक घेऊन जाऊ शकता. तर आता हे सेरेलॅक कसे शिजवायचे, बाळाला कसे खाऊ घालायचे ते आपण पाहूया. तर हे सेरेलॅक बनवायच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवलेली आहे, यामध्ये टाकूया अर्धा ग्लास पाणी आणि दोन चमचे सेरेलॅक घालायचं आहे. आणि सेरेलॅक टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याची अजिबातच गुठळी होता कामा नये. एकसारखी अशी पावडर पाण्यामध्ये मिसळून झालेली आहे. आता आपल्याला ही मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. जराशी थिक होईपर्यंत म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पहा इथे उकळी आलेली आहे. कंटिन्युअसली आपण मिक्स करून घेऊया आणि आणखीन थोडा वेळ याला शिजवून घेऊया. तर मी दुसरी पद्धत तुम्हाला सांगते, ती म्हणजे तुम्ही गरम पाण्यामध्ये अगदी उकळलेल्या गरम पाण्यामध्ये दोन चमचे पावडर मिक्स करून घेऊ शकता आणि तसेच बाळाला भरवू शकता. तर पहा या पद्धतीने देखील तुम्ही सेरेलॅक शिजवू शकता. तर इथे सेरेलॅकची कन्सिस्टन्सी आहे ती ठीक झालेली आहे आणि सेरेलॅक व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण लगेचच हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर प्लेटमध्ये काढून घेऊया जेणेकरून हे पटकन थंड होईल. तर बघा आपलं घरगुती असं पौष्टिक सेरेलॅक तयार आहे. हे सेरेलॅक तुम्ही सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांना देऊ शकता. जर का तुम्ही पहिल्यांदाच बाळाला सेरेलॅक भरवत असाल तर सुरुवातीला तुम्ही एक दोन चमचे त्याला खाऊ घालून बघा. जर ते बाळाला व्यवस्थित असं डायजेस्ट होत असेल, पचत होत असेल तर तिथून पुढे तुम्ही कंटिन्युअसली सेरेलॅकचे प्रमाण वाढवू शकता. दोन चमचेवरून तीन चमचे, चार चमचे असं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखीन एक आपल्या चॅनलवरती मी रिसेंटली एक सेरेलॅकची रेसिपी अपलोड केलेली आहे, डाळ तांदूळ सेरेलॅकची रेसिपी, ती देखील नक्की बघा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, हेल्दी राहा.